त्याच्यामध्ये ही गोष्ट आपण लक्षामध्ये घेतली पाहिजे. आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना महाराष्ट्रातला कुठल्याही तालुक्यातली भगिनी ही कुठं मागं राहता कामा नये. भगिनींनो, तिथं बसा पुरुष मंडळींच्या जागी. त्याच्या मागं आम्ही खूप विचारपूर्वक हे केलं की बऱ्याचदा महिलांना काहीच हातामध्ये पैसे नसतात आणि मग त्यांची खूप कुचंबणा होते. आणि मला माझ्या मातेची, मुलीची आणि भगिनीची तशी कुचंबणा होऊ द्यायची नव्हती. काही काही आमच्यावर टीका करतात, काय 1.5 देऊन 1,500 दिले. अरे पण ह्याच्या आधी कोणी काहीच देत नव्हतं ना, आम्ही सुरुवात तर केली ना. त्याचाही तुम्ही विचार त्या ठिकाणी करा. आणि त्याच्यामध्ये आमच्या त्या भगिनीचं आर्थिक आणि सामाजिक पुनर्वसन आम्हाला करायचं आहे. राज्यातील महिला त्या आम्हाला ह्या निमित्तानं स्वावलंबी करायच्यात, आत्मनिर्भर त्या ठिकाणी करायच्यात. राज्यातील महिलांना आणि मुलींना त्याच्यात सशक्तीकरण करण्याला आम्हाला चालना द्यायची आहे. आणि यामध्ये महिला आणि मुलींना पुरेशा सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याच्या करता देखील आमचा प्रयत्न त्या ठिकाणी चाललेला आहे. खूप चांगला अर्थसंकल्प मी यावेळेस देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि तुमच्या वीज माफी पण आम्ही दिलेली आहे 7.5 हॉर्सपॉवरपर्यंत. त्याच्यावर ज्यांच्या घरात विहिरी आणि पंप इलेक्ट्रिक असतील त्यांनाही त्याचा फायदा होईल. तिथं काही उत्पन्नाची अट नाही आहे, त्याची 7.5 पर्यंतची मोटर असली पाहिजे एवढंच. पण इथं मात्र 2.5 लाखाची अट आहे आणि तिकडं मुलींच्या शिक्षणाला 8 लाखाची अट आहे. या गोष्टी आपण सगळ्यांनी ध्यानामध्ये घ्या. अशा प्रकारे आमच्या महिलांना एक मदतीचा हात म्हणून आपलं शासन पुढं आलेलं आहे आणि त्या प्रकारे आमच्या सगळ्यांचं काम चाललेलं आहे. तुम्ही अजिबात काही काळजी करू नका. थोडेसे पावसाळ्याचे दिवस आहेत, ऑनलाईनमध्ये बऱ्याचशा अडचणी येत आहेत. आता मी आजच संध्याकाळी मुंबईला परत जाणार आहे माझे कार्यक्रम झाल्यानंतर. त्यावेळेस गेल्यानंतर तुम्ही त्याला म्हणजे मुंबईला ते ऑनलाईनचं तुम्ही मला एक नोट करून त्या प्रांत आत्ता मला सांगितलं व्हिडिओ तुम्ही तुम्हाला अनुभव आलेली तुम्ही द्या, प्रांत तुम्ही तुम्हाला अनुभव आलेली द्या. अशा पद्धतीनं दिली तर मी उद्या अधिकाऱ्यांना वगैरे घेऊन बसतो. ही योजना पण महिला बालविकास मंत्री आमच्या आदिती तटकरे आज येणार आहेत ते आपल्याकडं दुपारी सभेला. माझी तुम्हाला विनंती आहे, दुपारी 2 वाजता आपल्याला तिथं आपण पण यावं. काय आम्ही जरा तिथं विस्तृतपणे आम्ही सगळेजण बोलणार आहोत. आणि त्याच्यामध्ये महिलांची जबाबदारी आम्ही महिलेवरच टाकलेली आहे, आमच्याच मुलीवर टाकलेली आहे, म्हणजे आदितीवर टाकलेली आहे. आणि तिलाही सांगितलेलं आहे की तू पण खूप बारकाईनं लक्ष दे, ती पण बारकाईनं त्या बाबतीमध्ये लक्ष देतीये. पण मी पुन्हा पुन्हा सांगतो, अर्ज करायला अजिबात मागं राहू नका.